ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सर, काय केस ते सांगा थोडं.
Changlya Bole कुहू सध्या इंस्टाग्रामवर किंवा प्रत्येक सोशल मीडियावर आपल्याला हा डायलॉग ऐकायला मिळत असेल. आजच्या काळात चंगळ्या बोले कुहू हे व्हायरल झालेलं वाक्य आहे. या वाक्यावरून, या आयडीवरून आणि ह्या इंस्टाग्रामच्या सगळ्या कारभारावरून एक महिला, म्हणजे जिचा नवरा विजय शिंदे आहे, म्हणजे ज्याने ह्या चेंगड्याला घडवलं किंवा तो त्याचा गुरु आहे असं म्हटलं जातं, त्या चेंगड्या बोले कुहू आणि या विजय शिंदेच्या आपसातील वादामुळं विजय शिंदेच्या बायकोचं जे चारित्र्य आहे ते हनन केलं जात आहे. एका महिलेला अपमानित भाष्य, अपमानित वाक्य, तसंच तिच्या सगळं सासरचं माहेरचं उणे धुणे काढून तिचा संसार अडचणीत आणण्याचा प्रयत्न चालू आहे. चेंगड्या बोले कुहू हा गरीब घरचा मुलगा आहे, त्याची आम्हाला रिस्पेक्ट आहे. माणसानं गरीब असावं पण माजूरडं नसावं किंवा तथाकथित एखाद्या महिलेला विनाकारण यामध्ये खेचू नये. याकरिता आम्ही सबब चेंगड्या बोले कुहूला कायदेशीर नोटीस पाठवली, परंतु तो काही माफी मागत नाहीये. पोलिसात कंप्लेंट दिली परंतु न्याय मिळत नाहीये. जर हे थांबलं नाही तर आम्ही निश्चित न्यायालयात जाऊ.
त्यांचं काय म्हणणं?
मी प्रतीक्षा विजय शिंदे. ज्यावेळी त्यांनी पहिला व्हिडिओ करून टाकला होता माझ्या मिस्टरांचं, म्हणजे विजय शिंदे आणि शुभम माळवे चंगळ्या, त्याचं खरं नाव शुभम अजय माळवे, तर ह्यांचं आयडीवरून आपापसात वाद आहे. पण त्या शुभमनी म्हणजे चंगळ्यांनी आणि त्याच्या आईनी माझं नाव घेऊन माझ्यावरती खोटे आरोप करून व्हिडिओ सोडले सोशल मीडियावरती, जे काही तासातच जवळपास 3 ते 4 लाख गेले. तर त्यामध्ये त्यांनी माझं पूर्ण नाव घेऊन जे काही अपमानास्पद भाषा केली, तर त्यामुळे माझं जे काही प्रोफेशनल लाईफ आहे, पर्सनल लाईफ आहे, ते खूप अडचणीत आहे सध्या. त्यासाठी मी त्यांना एक नोटीसही पाठवली आपले वकिलांकडून. त्याचबरोबर मी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये यासाठी एक तक्रारही दिली. पण तिथं गेल्यानंतर फक्त एक फोन कॉल करण्यात आला, ज्यामध्ये चंगळे आणि त्याची आई असं बोलली की आम्ही चौकीत येणार नाही. त्यानंतर त्या कंप्लेंटवरती काहीही कारवाई झालेली नाहीये.
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
तर आता मला ही अपेक्षा आहे, ज्या पद्धतीत त्यांनी माझा बदनामी केली, माझी म्हणा माझ्या नवऱ्याची, जी काय आमच्या आज लाईफ अडचणीत आहे ते त्यांच्या एका वाक्यामुळे झाले किंवा एका व्हिडिओमुळे झाले, तर त्याच पद्धतीत त्यांनी माझी माफी मागावी यासाठी आम्ही नोटीसही केली, पण त्यांचं अजून काहीही आपल्याला बोलणं आलेलं नाही.
कुठल्या गावात घडला प्रकार आहे हा? पुण्यामध्ये. चंगळ्या पुण्यात तो पण
तो डिक्सळमध्ये.
पुणे पूर्ण तो डिक्सळमधला आहे, तो व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल आहे, पुणे शहरात व्हायरल.
भिगवणमध्ये.
अच्छा.
राहणार मी सध्या पुण्यात राहतो. त्या सर्वांना हे सांगणं की चंगळ्याला फेमस करणार म्हणजे मीच विजय शिंदे. तरी आज माझ्या मनाला असं वाईट वाटतं की त्या चंगळ्याला मी एवढा फेमस करून त्यांनी मला त्याच्या बदल्यामध्ये फक्त बदनामी दिलेली आहे. आणि त्या आज चंगळा साधा बोळ चंगळा असून त्या चंगळ्याचं बघा, जे आमच्या आपापसातले वाद पाहून जे बाकीचे जे लोक आहेत ते त्याचा वापर करून जे आहे ते चंगळ्याला कळत नाही आहे आणि आमच्या वादाचा ते लोक प्रॉफिटमध्ये जे आहे ते फायदा घेत आहेत. एवढंच सांगणं आहे की बाकीच्या जनतेला पण ही गोष्ट कळावी की जी त्याच्या आता चंगळ्या 11 जी आयडी आहे ती पण आयडी त्याच्या स्वतःकडे असून बाकी अनोखी 4 ते 5 मुलांकडे आहे. आणि सध्या पब्लिक हेच म्हणत आहेत की चंगळ्याची खरी आयडी ती. मला हा प्रश्न आलाय की आता ज्यावेळेस मी एकटा चंगळ्या 2008 जी आयडी चालवत होतो त्यावेळेस मी एकटा होतो, पण आता चंगळ्या ज्या 11 जी आता जी नवीन आयडी आहे ती आयडी 4 ते 5 मुलांकडे आहे. आणि मला असं वाटतं की ती आयडी पण त्याची होती का नाही हा मोठा प्रश्न आहे.
तुम्ही मित्र आहात काय आहात, म्हणजे चंगळ्या तुम्ही मित्र आहात, कसे तुम्ही घडवलं त्यांना काय?
कोण आहात? कसं काय घडलं?
हा, तू ते ब्रीफ सांग, हे नको सांगू.
चंगळ्याचा मी सख्या आत्याचा मुलगा, माझं नाव विजय. तर चंगळ्या पहिला वीरमध्ये राहत होता. तर चंगळ्या वीरमध्ये राहत असताना त्याचा एक नवीन आयडी होता चंगळ्या नावाने. सो तिथल्या गावातले मुलं त्याचा आयडी चालवत होते. तर 3 ते 4 व्हिडिओ त्याने केले, तर ते व्हिडिओ काही तासामध्ये 1 मिलियनला गेले. आणि त्यानंतर त्याला काही तिथले त्रास वगैरे देत होते. तर आत्याने मला फोन केला की विजय, तू 4 वर्षापासून इंस्टाग्राम यूज करतोय, तर तुझ्याकडनं ह्याचं काय होईल का, तुला काय ह्याला मदत करता येईल का? तर मी म्हटलं ठीक आहे, मला जी काय मदत करता येईल ती मी मदत करतो. तर चंगळा वीरमध्ये असताना, मी पुण्यात असताना त्याचा एक मी माझ्या मोबाईल नंबरने ईमेल आयडीनं नवीन आयडी क्रिएट केला. त्याचं नाव होतं चंगळा 2008. ज्या आयडीने मी त्याला परत ग्रो करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तो सेफली वर्क करू शकतो व महाराष्ट्र जनतेला जो रिअल आयडी आहे तो कळेल. ह्या सगळ्या गोष्टीचा मी सगळं करत होतो आणि मोठ्या मोठ्या क्रिएटरचा सपोर्ट घेऊन चंगळ्या जो आपला सदाबोळ आहे तो महाराष्ट्राला आपण कसा जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न माझा चालू होता. ज्यामध्ये आज चंगळ्या माझ्यापासून मला सोडून गेला असं मला एवढं सांगणे आणि एवढं सांगणे सगळ्यांना की आज चंगळ्या जरी मला सोडून गेला तरी मला देखील असं वाटतं की त्याने फेमस व्हावं, काही विषय नाही, पण त्याने माझ्या नावाची बदनामी करून फेमस नाही झालं पाहिजे असं माझ्या इच्छा आहे. आणि ती रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे. म्हणून सर्व जनतेला एवढं सांगणं की जसं तुम्ही त्याला सपोर्ट करताय तसंही तुम्ही मलाही सपोर्ट करा. आणि तुम्ही शक्यतो माझ्या ज्या आता जे व्हिडिओ मी करतो त्याला तुम्ही घाण घाण कमेंट म्हणा, शिवी वगैरे, आई बहिणीवरून शिवी देऊ नका, कॉल करून त्रास देऊ नका, एवढंच तुम्हाला माझी हे राहील.